तर असा हा सोहळा या व्यासपीठावर संपन्न होत आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सन्माननीय मुख्याध्यापक माननीय श्री सी एम कांबळे सर, पर्यवेक्षक श्री चौगुले सर, उपस्थित सर्व माध्यमिक उच्च माध्यमिक विभागातील ज्येष्ठ अध्यापक अध्यापिका, तसेच परीक्षेचा काळ सुरू असूनही आवर्जून उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज चौदा एप्रिल आपण भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करीत आहोत. हाच दिवस भारतीय भारतातील अनेक ठिकाणी समता दिन, ज्ञान दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. भारतातच नव्हे तर ब्रिटन, कोलंबिया, कॅनडा या देशातही डॉक्टर बाबासाहेबांचा जन्मदिन समता दिवस म्हणून साजरा करतात. ही गोष्ट सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे. बुद्धिमत्तेचा विकास हेच मनुष्याच्या अस्तित्वाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. बाबासाहेबांच्या या विचारानुसार प्रत्येक मनुष्याकडे स्वतंत्र बुद्धी आहे, तर या बुद्धीने माणसांनी विचार केला पाहिजे की स्वतःचा विकास आणि स्वतःचे विचार कोणते आहेत, स्वतःचा विकास साधण्यासाठी काय केलं पाहिजे. कुणीतरी सांगतं म्हणून, हे असंच चालत आलेलं आहे म्हणून आणि हे असंच चाललं पाहिजे या स्वार्थी सनातनी विचारांवरती बौद्धिक विचारांनी मात करून अनिष्ट प्रथा, पद्धती, रूढी, परंपरा की ज्यातून मानवता, माणूसपण नष्ट होते ते कुठंतरी संपवलं पाहिजे. आज बौद्धिकतेचा विकास मानवात दिसत आहे ते या महामानवाच्या वैचारिक संकल्पनेतूनच. दलित समाजाचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव उर्फ बाबासाहेब आंबेडकर या क्रांतिकारी महापुरुषाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे हे त्यांचे मूळ गाव. त्यांच्या मातोश्री सौ भीमाबाई या ते सहा वर्षाचे असतानाच वारल्याने त्यांचे संगोपन त्यांचे वडील रामजी संकपाळ व आत्या मीराबाई यांनी केले. अस्पृश्य जातीत जन्म झाल्यामुळे अस्पृश्यता म्हणजे काय याचा कटू अनुभव त्यांनी बालपणीच घेतला होता. शाळेतील सवर्णातील मुले त्यांच्या जवळ येत नसत. त्यांच्या आंबेडकर या गुरुजींनी संकपाळ हे त्यांचे आडनाव बदलून स्वतःचे आडनाव अर्थात आंबेडकर हे आडनाव बाबासाहेबांना दिले. गुरु व शिष्याचे प्रेमाचे नाते कायम राहावे म्हणून आंबेडकरांनी अर्थात बाबासाहेब यांनी शेवटपर्यंत आपल्या नावापुढे आंबेडकर हेच नाव लावले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे होते. अन्याय व अत्याचाराविरुद्ध त्यांच्या मनात चीड होती. डॉक्टर बाबासाहेबांचे वडील लष्करात नोकरीस होते. ते स्वतःच्या कर्तबगारीवर लष्करात सुभेदार, मेजर पदापर्यंत पोहोचले होते. बाबासाहेबांच्या जन्मानंतर काही वर्षांनी त्यांचे वडील लष्करातून निवृत्त झाले व त्यांनी साताऱ्यास दुसरी नोकरी स्वीकारली. त्यामुळे बाबासाहेबांचे बालपण साताऱ्यात गेले. बाबासाहेब यांचे सुरुवातीचे प्राथमिक शिक्षण दापोलीच्या शाळेत झाले. त्यानंतर त्यांच्या वडिलांनी लष्करातील नोकरीतून निवृत्ती घेऊन ते साताऱ्यास नोकरीस गेल्याने त्यांचे पुढील शिक्षण तेथील सरकारी शाळेत झाले. बाल बाबासाहेबांच्या वडिलांनी त्यांची हुशारी पाहून माध्यमिक शिक्षणासाठी त्यांना मुंबईत पाठवले. इसवी सन एकोणीसशे सात साली ते मॅट्रिकची परीक्षा पास झाले. बडोद्याचे नरेश सयाजीराव गायकवाडांच्याकडून शिष्यवृत्ती मिळाल्याने इसवी सन एकोणीसशे तेरा साली बाबासाहेब इंग्रजी व फारसी भाषा घेऊन बी एची परीक्षा उत्तीर्ण झाले. सयाजीरावांच्या शिष्यवृत्तीवर ते अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात शिकावयास गेले. तेथेच एकोणीसशे पंधरा साली त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर एम ए ही पदवी प्राप्त केली. त्यांच्या भारताच्या राष्ट्रीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक पृथक्करणातील परिशीलन या ग्रंथवजा प्रबंधाला पी एच डी ही पदवी दिली गेली. शाहू महाराजांनी त्यांना आर्थिक सहाय्य केल्याने ते सन एकोणीसशे एकवीस मध्ये एम एस सी पास झाले. लंडन विद्यापीठाने त्यांना रुपयाचा प्रश्न या विषयावर बी एस सी ही अर्थशास्त्रातील पदवी दिली. सन एकोणीसशे तेवीस मध्ये ते बॅरिस्टरची परीक्षा उत्तीर्ण झाले. अशा रीतीने.